नमस्कार मित्रांनो, आज आपण 10वीचा गणितातला एक खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा विषय बघणार आहोत, गणिती नमुना म्हणजेच मॅथेमॅटिकल मॉडेलिंग. आता हे फक्त पुस्तकातलं एक परिशिष्ट नाहीये, तर परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी विचार केलाय का की सूर्याचं तापमान कसं मोजलं असेल? कोणी तिथे थर्मामीटर घेऊन तर नक्कीच गेलं नसेल, बरोबर? किंवा आपल्या शरीरात हजारो किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत हे कोणी मोजपट्टीने मोजलं असेल? अजिबात नाही. मग हे आकडे येतात कुठून? या सगळ्याचं उत्तर एकाच शब्दात आहे, गणित. आणि गणित अशा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी कशा शक्य करतं तेच आज आपण पाहणार आहोत.
चला तर आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत यावर एक नजर टाकूया. आपण सुरुवात करणार आहोत की मॉडेल कशासाठी लागतं, मग ते बनवण्याचे 5 सोपे टप्पे बघू. त्यानंतर काही खरीखुरी उदाहरणं, त्याचे फायदे आणि मर्यादा, आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेसाठी काय लक्षात ठेवायचं आहे हेही पाहणार आहोत. आणि शेवटी एक मिनिटात सगळं रिवाईज करू. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून की हे गणिती नमुने, हे मॉडेल्स आपल्याला नेमके लागतात तरी कशाला?
तर हे मॅथमॅटिकल मॉडेल म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्या रोजच्या आयुष्यातली कोणतीही समस्या किंवा परिस्थिती गणिताच्या भाषेत म्हणजे समीकरणांच्या किंवा सूत्रांच्या रूपात मांडणं. म्हणजे बेसिकली खऱ्या जगाच्या प्रॉब्लेमला मॅथच्या भाषेत ट्रान्सलेट करणं.
आता हे बघा, आपल्याला याची गरज कुठे कुठे पडते? तर जिथे आपण प्रत्यक्ष जाऊन काही मोजू शकत नाही तिथे हे मॉडेल्स आपल्या कामी येतात. जसं की नदीची खोली किती असेल, किंवा पुढच्या 10 वर्षांनी शहराची लोकसंख्या किती वाढेल, किंवा मान्सून यावर्षी कसा असेल. यात सगळ्या गोष्टींचे अंदाज आपण गणिताच्या मदतीने लावू शकतो.
ओके, मग हे मॉडेल बनवतात कसं? तर त्याची एक खूप सोपी स्टेप बाय स्टेप पद्धत आहे. चला तीच आता पाहूया.
कोणतंही मॅथमॅटिकल मॉडेल या 5 सोप्या पायऱ्यांमधून जातं. पहिली स्टेप, प्रॉब्लेम काय आहे ते नीट समजून घ्या. दुसरी, त्याला मॅथ्सच्या भाषेत कन्व्हर्ट करा. तिसरी, ते गणिती समीकरण सोडवा. चौथी, जे उत्तर आलंय त्याचा आपल्या खऱ्या प्रॉब्लेमशी काय संबंध आहे हे समजून घ्या. आणि पाचवी, सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपलं मॉडेल किती बरोबर आहे हे तपासा. बघा किती लॉजिकल फ्लो आहे.
ओके, थिअरी खूप झाली, आता जरा प्रॅक्टिकल होऊया. या सगळ्या स्टेप्स खऱ्या आयुष्यात कशा वापरल्या जातात हे तुमच्या पुस्तकातल्याच काही इंटरेस्टिंग उदाहरणांवरून समजून घेऊया. पहिलं उदाहरण आहे एका मजेदार खेळाचं. विचार करा की तुम्ही 2 फासे म्हणजे 2 डाईस एकदाच फेकले तर त्यांच्यावरच्या अंकांची बेरीज कोणती येण्याची शक्यता म्हणजे प्रोबॅबिलिटी सगळ्यात जास्त असेल. चला याचं उत्तर एका गणिती नमुन्याने शोधू.
आता जरा इथे स्क्रीनकडे लक्ष द्या. दोन फासे फेकल्यावर टोटल 36 कॉम्बिनेशन्स तयार होतात, बरोबर? ह्या तक्त्यामध्ये प्रत्येक बेरजेची शक्यता किती आहे हे दाखवलं आहे. तुम्ही बघू शकता की बेरीज 2 किंवा 12 येण्याचे चान्सेस सगळ्यात कमी आहेत, 36 पैकी फक्त एकदा. तर काही संख्यांची शक्यता त्यापेक्षा जास्त आहे.
आणि इथे आहे आपलं उत्तर. बेरीज 7 येण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे, 36 पैकी तब्बल 6 वेळा. याचा अर्थ जर तुम्हाला अंदाज लावायचा असेल तर 7 हा तुमचा बेस्ट बेट असेल. पाहिलं, मॅथ्सने एखादा गेम सुद्धा जिंकता येतो.
चला, आता एक दुसरं आणि खूपच प्रॅक्टिकल उदाहरण घेऊया, जे आपल्याला रोजच्या आयुष्यात उपयोगी पडू शकतं. जुहीला 1800 रुपयांची एक सायकल घ्यायची आहे. तिच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. एकतर दुकानदाराची हप्ता योजना घ्यावी किंवा बँकेकडून 10% दराने कर्ज घ्यावं. कोणता पर्याय जास्त फायद्याचा आहे हे गणित कसं ठरवतं ते पाहूया. तर जुहीसमोर हे दोन पर्याय आहेत. ऑप्शन नंबर 1, दुकानदार म्हणतो आत्ता 600 रुपये द्या आणि पुढचे 2 महिने 610-10 रुपयांचे हप्ते भरा. ऑप्शन नंबर 2, बँक तिला 10% वार्षिक सरळ व्याजाने कर्ज द्यायला तयार आहे.
पण इथेच खरा ट्विस्ट आहे बरं का. जेव्हा आपण गणिती नमुन्याचा वापर करून हिशोब करतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की तो दुकानदार तिच्याकडून प्रत्यक्षात म्हणजे इनडायरेक्टली जवळपास 13.14% व्याज आकारत आहे, जरी तो तसं थेट सांगत नसला तरी.
त्यामुळे आपलं मॉडेल आपल्याला एकदम स्पष्टपणे सांगतं की दुकानदाराच्या 13.14% व्याजापेक्षा बँकेकडून 10% दराने कर्ज घेणं हा जुहीसाठी एक स्मार्ट आणि आर्थिकदृष्ट्या जास्त फायद्याचा निर्णय आहे.
ओके, तर हे मॉडेल्स खूप पॉवरफुल आहेत हे तर आपल्याला कळलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ते परफेक्ट नसतात. प्रत्येक गोष्टीसारखे याचेही काही फायदे आहेत आणि काही मर्यादा म्हणजे लिमिटेशन्स पण आहेत. चला, ते समजून घेऊया.
सगळ्यात आधी मर्यादा बघूया. लक्षात घ्या, हे मॉडेल्स म्हणजे वास्तवाचं एक सोपं केलेलं रूप आहे. ते स्वतः पूर्ण वास्तव नाही, म्हणून ते 100% अचूक असतीलच असं नाही. आणि जर आपण आपली गृहीतकं म्हणजे अझम्पशन्स बदलली तर उत्तरसुद्धा बदलू शकतं.
पण याचे फायदेही तेवढेच पॉवरफुल आहेत. हे मॉडेल्स क्लिष्ट गोष्टी एकदम सोप्या करून समजायला मदत करतात. यांच्यामुळेच आपण भविष्याबद्दल अंदाज म्हणजे प्रेडिक्शन लावू शकतो आणि तलावातले मासे किंवा जंगलातली झाडं अशा मोठ्या संख्या मोजल्याशिवाय त्यांचा अंदाज म्हणजे एस्टिमेशन बांधू शकतो.
आणि आता येऊया आपल्या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, परीक्षेमध्ये या टॉपिकवर मार्क्स कसे मिळवायचे.
परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हा पोपटांचा प्रश्न बघा. हा प्रश्न थेट एस्टिमेशन या पद्धतीवर आधारित आहे. गुणोत्तर आणि प्रमाण वापरून याचं उत्तर अगदी सहज काढता येतं.
आता हा दुसरा प्रश्न बघा. हा तर अगदी आपण पाहिलेल्या जुहीच्या सायकलचा उदाहरणासारखाच आहे. यातही फक्त दोन पर्यायांमधल्या व्याजाच्या दरांची तुलना करून कोणता पर्याय चांगला आहे हे ठरवायचं आहे.
अशा प्रश्नांचा सराव केला की परीक्षेची तयारी एकदम उत्तम होईल.
चला तर मग संपवण्यापूर्वी आज आपण जे काही शिकलो त्याची एका मिनिटात पटकन उजळणी करूया.
तर काय शिकलो आपण आज? एक, गणिती नमुना म्हणजे खऱ्या
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.